आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. त्यासाठी ती मी पन्नास ग्रॅम मेथी कढईमध्ये भाजून घेतलेली आहे. फक्त गरम करून घ्यायची आहे, अति प्रमाणात मेथी भाजून घ्यायची नाही. मेथी भाजून झाल्यानंतर रवा स्ट्रेक्चरमध्ये मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये इथे चार ते पाच चमचे तूप ॲड करून या तुपामध्ये ही मेथीची पावडर ॲड करून घ्यायची आहे आणि वरून आणखीन चार ते पाच चमचे तूप ॲड करून मेथी भिजल इतपत आपण याच्यावरती तूप ॲड करून ही मेथी दोन रात्र भिजवून घ्यायची आहे. त्याचसोबत एक रात्र भिजवून घेतली मेथी तरीही चालू शकतं. मी इथं दोन रात्र भिजवून घेतलेली आहे. आता तिसऱ्या दिवशी मी इथं दोनशे पन्नास ग्रॅम खोबऱ्याचा किस म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम खोबरं घेतलेलं त्याचा किस बनवून घेतला आणि तो सुद्धा कढईमध्ये छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. किस परतून झाल्यानंतर आता आपण कढईमध्ये वीस ग्रॅम डिंक तळून असा घेणार आहोत. डिंक छान असा कुरकुरीत असा खुसखुशीत होईल असा तळून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. डिंक तळून झाल्यानंतर याच्यामध्ये पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम पिस्ते घालायचे आहेत आणि वीस ग्रॅम इथं मी अक्रोड ॲड ॲड करून घेतलेला आहे. आणि छान असं सर्व मिश्रण तुपावरती एकसारखं गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. मिश्रण छान परतून झाल्यानंतर आपण एका बाजूला हे मिश्रण डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्याच तुपामध्ये जी आपली दोन रात्र मेथी भिजत ठेवलेली म्हणजेच मेथीची पावडर भिजत ठेवलेली ती आता या कढईमधून मी परतून घेणार आहे आणि हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. मिश्रण सगळं वेगवेगळं काढून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत आता दोन वाटी मी इथं गव्हाचे पीठ तुपामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि लागेल तसे इथं तुपाचा वापर करून हे पीठ छान तांबूस रंग येईपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एकसारखे असे भाजून घ्यायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण भाजत असताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम टू स्लो ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गव्हाचे पीठ आता आपण इथे भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहत असाल छान असा तांबूस रंग आलेला आहे. सोबतच इथे खारीकसुद्धा मी याच्यातील बिया काढून भाजून घेणार आहे. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम खारीक घेतलेली आहे आणि आता हे सर्व मिश्रण मी अशा पद्धतीने एका भांड्यात काढून घेतलेले आहे. आता आपण भाजलेल्या खारकेची पावडर बनवून घेणार आहोत. ती एका साईडलाच ठेवून द्यायची आहे आणि जे हे काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड, खोबरं हे सर्व मिश्रण आपण रवा स्ट्रेक्चरमध्येच म्हणजे असं जाडसर असं मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात एकसारखं हे मिश्रण फिरवायचं नाही आणि जाडसर असं हे मिश्रण फिरवून झाल्यानंतर आता आपण वीस ग्रॅम अळीव भाजून या मिश्रणामध्ये ॲड करून घेतलेले आहेत आणि सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने एकत्रित करायचे आहे. परत कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप ॲड करायचे सोबतच याच्यामध्ये चवीला हवा तसा म्हणजेच इथे मी पाचशे ग्रॅम इतका चिरलेला गूळ ॲड करून घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे गूळ वितळवून घ्यायचं आहे फक्त आपल्याला आणि हे मिश्रण सर्व आपण या बारीक केलेल्या dryfruitsच्या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. सोबतच मेथीसुद्धा आपण ॲड करून घेतलेली आहे आणि सर्व मिश्रण चमच्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम असतानाच या मिश्रणाचे छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. अत्यंत पौष्टिक, खायला आरोग्यवर्धक असे हे लाडू आहेत आणि आजारांवर गुणकारी असा हा लाडू आहे. रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते लाडू बनवून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने माझे लाडू बनवून तयार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.